आज आपण या व्हिडिओमध्ये RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो लक्ष द्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI आणि केंद्र सरकार बँकिंग सेवा सुविधांमध्ये व नियमांमध्ये वेळोवेळी बदल करत असतात. यामध्ये विविध टॅक्स सर्व्हिस चार्जेसचा देखील समावेश असतो आणि त्या संबंधीच्या सूचना देखील RBI कडून देशातील सर्व बँकांना दिल्या जातात व तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपल्या अधिकृत वेबसाईटवरून देखील याबाबतची माहिती सर्व भारतीय नागरिकांना व ग्राहकांना देत राहते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आजच्या काळात प्रत्येकाकडेच बँक खाते असणे खूपच गरजेचे आहे, कारण विविध सरकारी योजनांपासून ते अनुदानाचे म्हणजे सबसिडीचे पैसे खात्यातच जमा होतात. त्याशिवाय विविध कामांसाठी देखील बँक खाते फार आवश्यक आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे सर्वच बँकांच्या खातेदारांना आपल्या बँक खात्यात किमान शिल्लक अर्थात मिनिमम बॅलन्स ठेवणे बंधनकारक आहे. किमान शिल्लक न ठेवल्यास बँका खातेधारकांकडून पेनल्टी म्हणजेच दंड वसूल करतात. खात्यात किमान शिल्लक नसल्यास आकारण्यात येणारी दंडाची रक्कम ही प्रत्येक बँकेनुसार आणि बँक शाखांच्या भौगोलिक स्थानानुसार वेगवेगळी असू शकते. खात्यात किमान शिल्लक नसल्यामुळे किंवा त्या बँक खात्यातून कितीतरी दिवसांपासून व्यवहार न केल्याने देखील अनेकांची बँक अकाउंट बंद केली जातात, म्हणजे बंद पडतात. त्यांना देखील खाते पुन्हा सुरू करण्यासाठी दंड म्हणजे पेनल्टी भरावी लागते. मात्र अशातच देशातील सर्वच बँकांच्या खातेधारकांसाठी RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच RBI ने बँक खात्यातील किमान शिल्लक म्हणजेच मिनिमम बॅलन्स रकमेबाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करत नसाल तर तुम्हाला दंड म्हणजेच किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. 2 वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्स ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही असेही रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर साठी म्हणजे थेट लाभांसाठी सरकारी योजनांसाठी उघडलेली बँक खाती ही 2 वर्षाहून अधिक काळ वापरली गेली नसेल तरी ती बँक खाती निष्क्रिय म्हणजेच बंद करता येणार नाहीत व त्यांना दंड देखील लावता येणार नाही. म्हणजेच त्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे पैसे कापले जाणार नाहीत. RBI reserve bank of इंडियाने या बाबतीत सर्व बँकांना निर्देश देखील दिले आहेत. RBI ने या बाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले आहे. रिझर्व्ह बँकेने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की आता बँकांना खाते बंद करण्याबाबतीत ग्राहकांना आधीच सूचना द्यावी लागेल. म्हणजेच या संबंधी आधीच खातेदारांना माहिती द्यावी लागणार आहे व तसेच बँकांमध्ये बेवारस पडून असलेला पैसा म्हणजेच दावा न केलेला पैसा अर्थात ठेवी कमी करण्याचा आणि तो पैसा त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न RBI कडून केला जात आहे. दुसरीकडे आता RBIच्या निर्देशानंतर बंद खाते किंवा इनॲक्टिव्ह बँक खाते पुन्हा सुरू करण्यासाठी ग्राहकांना कोणतेही शुल्क म्हणजे कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. महत्वाचे म्हणजे RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा हा नवीन नियम सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 पासून देशभरामध्ये लागू केला जाणार आहे. म्हणजे सोमवार येत्या 1 एप्रिल पासून या नवीन नियमाची अंमलबजावणी देशात लागू होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.